मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांनाच माहीत आहे, बुद्धिमान कुणी जन्मताच होत नाही. हुशार बनण्यासाठी अभ्यास करावा लागतो. म्हणून सायंटिस्टनी बुद्धिमान माणसांचे काही गुणधर्म काढले आहेत. जर ते लक्षणं तुमच्यात असतील तर तुम्ही एक बुद्धिमान आणि हुशार आहात. चला तर पाहूया हुशार आणि बुद्धिमान लोकांचे काही लक्षणे. पहिली, हुशार लोकांचे मोजकेच मित्र असतात, पण जेही मित्र असतात ते खूप प्रामाणिक, हुशार आणि कष्टाळू असतात. दुसरी, हुशार आणि बुद्धिमान लोक विनाकारण स्वार्थासाठी कधीही मैत्री करत नाहीत, पण ते मैत्री करतात तर ती शेवटपर्यंत निभवतात. तिसरी, जो योग्य वेळेत योग्य निर्णय घेतो, योग्य वेळेस योग्य ते काम करतो, वेळ पाहून योग्य ते बोलतो. बुद्धिमान लोक शब्दांचा उपयोग खूप सांभाळून करतात. चौथी, बुद्धिमान लोकांचे खूप महत्त्वाचे लक्षण म्हणजेच ते आपल्याच कामात मग्न असतात. दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसतं. म्हणजेच दुसऱ्यांची निंदा करणे, दुसऱ्यांना नाव ठेवणे यात त्यांना काही इंटरेस्ट नसतो. पाचवी, जो कठीणातल्या कठीण परिस्थितीवर योग्य मार्ग काढतो तोच खरा हुशार आणि बुद्धिमान व्यक्ती असतो. सहावी, बुद्धिमान लोक आपल्या मनातील गोष्टी कधीच दुसऱ्यांना सांगत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं आज जो आपला मित्र आहे तोच पुढे जाऊन आपला शत्रू बनू शकतो. सातवा, हुशार लोक आळस आणि टाळाटाळ करणे यांना आपला शत्रू मानतात. आठवी, बुद्धिमान आणि हुशार लोक नेहमी आपलं काम स्वतःच करतात. त्यांना आपलं काम दुसऱ्यांनी केलेलं आवडत नाही. नववी, हुशार आणि बुद्धिमान लोक नेहमी मूर्ख माणसाशी भांडत असतात. ते नेहमी त्या मूर्ख माणसाला तू बरोबर आहे, मी चूक हे बोलून ते भांडण तिथेच थांबवण्याचा प्रयत्न करतात. दहावी, हुशार लोक खूप वेळेस हरतात, पण ते रडत बसत नाहीत. तसेच ते लोक खूप वेळेला जिंकतात देखील, पण ते बोभाटा करत बसत नाहीत. अकरा, स्वतःचे शिक्षण, नोकरी आणि कुटुंब या दोन गोष्टींना बुद्धिमान लोक सर्वात जास्त महत्त्व देतात. बारावी, बुद्धिमान लोक दुसऱ्या व्यक्तीबरोबर बोलताना शांत व सभ्यपणे बोलतात. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा सन्मान करतात. बालक व नारी वर्गाचा आदर करतात. तेरा, लो प्रोफाईल राहणे पसंत करतात. फारसा दिखावा केलेला त्यांना आवडत नाही. साधेपणाने राहणं पसंत करतात. चौदा, बुद्धिमान लोकांना नेहमी खूप सारे प्रश्न पडत असतात व त्यांची उत्तरं मिळण्यासाठी नेहमी धडपड करत असतात.
पंधरा. शक्यतो हुशार लोक भांडण न करता प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते नेहमी मी खूप हुशार आहे हे जगासमोर सिद्ध करत बसत नाहीत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.